प्रेग्नन्सीत काही सवयी किंवा चुकीचं कामं बाळासाठी धोकादायक ठरू शकतात, अगदी गर्भपात होण्यापर्यंत देखील. त्यामुळे हे 5 कामं गर्भवतींनी अजिबात करू नयेत. मी सांगणार आहे संपूर्ण कारणां. तर सर्वात पहिलं, घरामध्ये जास्त झुकून कोणतंही काम करायचं नाहीये आणि जास्त वजन उचलायचं नाहीये. पहिल्या 3 महिन्यांमध्ये सकट ते डॉक्टर तुम्हाला हा सल्ला देतातच की लांबचा प्रवास करायचा नाहीये, जड उचलायचं नाहीये आणि संबंध ठेवायचे नाहीयेत. या व्यतिरिक्त पूर्ण प्रेग्नन्सीमध्ये देखील जास्ती प्रमाणाचं वजन तुम्हाला उचलायचं नाही किंवा खूप झुकून काम करायचं नाही. का? कारण जास्त झुकल्यानंतर तुमच्या ओटीपोटावर दबाव येतो आणि गर्भपिशवीमधला जो रक्तप्रवाह आहे त्यावर थोडा परिणाम पडतो. त्यामुळे तुम्हाला अर्ली कॉन्ट्रॅक्शन्स किंवा ब्लिडिंग होऊ शकतं. तसंच काही पेशंटमध्ये प्लासेंटा प्रिव्हिया असतो, म्हणजे त्यांची जी वर असते ती खालच्या बाजूला असते, पिशवीच्या टोकाला असते, त्यामुळे त्यांच्यामध्ये झुकल्यानंतर ब्लिडिंग होण्याची दाट शक्यता असते. पुढचं, कोणतंही औषध डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेऊ नका, विशेषतः पेन किलर्स किंवा ॲक्ने क्रीम्स किंवा आयुर्वेदिक गोळ्या देखील. कोणत्याही प्रकारची गोळी जर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला आवश्यक आहे, कारण बहुतांश गोळ्यांचा परिणाम हा गर्भावर विपरीत होत असतो. पेशंटच्या लक्षात येत नाही, पण अगदी साधा ताप देखील आला तरी तुम्ही पॅरासिटामॉल देखील डॉक्टरांच्या सल्ल्याविरुद्ध घेऊ नका. नेहमी तुमच्या गायनेकोलॉजिस्टकडून कन्फर्म करा आणि मगच गोळी घ्या. तिसरं आहे उपाशी राहणं किंवा खूप डाएट करणं. प्रेग्नन्सीमध्ये माझं वजन जास्त वाढून जायला नको, डिलिव्हरीनंतर वजन कमी करायला प्रॉब्लेम येईल, मला चालताना त्रास होतो त्यामुळे वजन वाढूच देणार नाही, या सगळ्या गोष्टींमुळे वजन वाढू नये म्हणून बरेचसे पेशंट जेवण टाळतात आणि हे बाळासाठी अतिशय धोक्याचं आहे. तुम्हाला व्यवस्थित जेवावंच लागणार आहे, त्यामुळे तुम्हाला जेवण टाळून चालणार नाही. बाळाला सगळी पोषण तत्व आवश्यक आहेत आणि तुम्हाला देखील. त्यामुळे बाळाचं ब्रेन डेव्हलपमेंट आणि वजन या दोन्ही गोष्टी जर तुम्हाला घटू द्यायच्या नसतील तर तुम्हाला व्यवस्थित जेवण करणं गरजेचं आहे. पुढचं आहे सतत मोबाईल किंवा TV screen वापरणं. यामुळे काय होतंय तर तुमच्या झोपेवर त्याचा परिणाम होतो, डोळ्यांवर ताण येतात आणि हार्मोन्स देखील असंतुलन होतात. यामुळे ताणतणाव वाढत जातो आणि तो गर्भासाठी अतिशय हानिकारक आहे. पुढचं आहे सततची चिंता, रडणं किंवा एकटं राहणं. मानसिक तणावामुळे काय होतं, तुमची जी कॉर्टिसॉल लेवल आहे, कॉर्टिसॉल हार्मोन जो आहे तो वाढतो आणि त्याचा बाळावर चुकीचा परिणाम होतो. तसंच प्रेग्नन्सीमध्ये इमोशनल सपोर्ट आणि शांत मन अतिशय गरजेचं आहे. यासाठी तुम्हाला स्वतःला प्रयत्न करावा लागणार आहे. कोणीही तुमच्याजवळ बसून तुमचं मन शांत करायला येणार नाहीये. मैत्रिणींनो, तुम्हाला स्वतःच स्वतःचं मन शांत करायचंय, त्यामुळे इमोशनल सपोर्ट बाकीच्यांमध्ये शोधत बसू नका. तुम्हाला देतील ते तर उत्तमच आहे, परंतु स्वतःच मन गुंतवा, पुस्तकं वाचा, चांगलं संगीत ऐका, या सगळ्या गोष्टींमध्ये मन गुंतवा.
मेडिटेशन करा, ब्रीदिंग एक्झरसाईज करा आणि आपल्या कुटुंबासोबत आनंदी संवाद ठेवा. कुठली गोष्ट खटकली देखील तरी ती लगेच सोडून द्या. हे सर्व टाळल्यास pregnancy अतिशय सुरक्षित आणि सुखद होते. बाळही आनंदी आणि निरोगी राहतं. दवाखान्यात मी अनेक वेळा अशा चुका बघते ज्या टाळता आल्या असत्या, त्यामुळे तुम्हाला सांगते मनापासून. यापैकी तुम्ही काय करतात? तुमचं मत खाली कमेंटमध्ये करा. अशाच उपयुक्त व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.